भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग एकशे सतरा. अक्कलकोटात स्वामी समर्थांच्या अनंत लीला वारंवार प्रकट होत होत्या. मानवी देह धारण केलेल्या श्री दत्तावतारी स्वामींनी षडविकारांवर संपूर्ण विजय मिळवलेला होता. समर्थ स्वच्छंदपणे सर्वत्र हिंडत होते. आपल्या परमभक्तांनी हाक मारली की स्वामी धावत जायचे आणि त्यांची संकटातून सुटका करायचे. सर्व जीवांना स्वामी समर्थांनी तारून नेले होते. स्वामींचे आप्पासाहेब माने नावाचे एक परमभक्त होते. स्वामींच्या नित्यदर्शनाला येणारे आप्पासाहेब समर्थांची सकाळ संध्याकाळ पूजा करायचे. स्वामींच्या नामात गर्क राहायचे. स्वामीसुद्धा आप्पासाहेबांची वाट पाहायचे. एकदा काय झाले तर आप्पासाहेब स्वामींच्या दर्शनाला आलेच नाहीत. स्वामींना खूप चुकल्या चुकल्यासारखे झाले होते. एक दिवस लोटला, दुसरा दिवस लोटला, आप्पासाहेबांचा पत्ताच नाही. शेवटी स्वामी चोळप्पाला म्हणाले, चोळाप्पा चला आप्पासाहेबांच्या घरी जाऊन येऊ. चोळाप्पा स्वामींना म्हणाला, स्वामी, आप्पासाहेबांनी लग्नकार्य केलेले नाही. त्यांच्या पाठीमागे काहीच व्याप नाही. त्यांच्या राहण्याचा नेमका ठाव ठिकाणा नाही. स्वामींनी अंतर्दृष्टीने वेध घेतला तेव्हा त्यांच्या लक्षात आले की आप्पासाहेब एका देवळात आडोशाला झोपले आहेत. स्वामी चोळप्पाला घेऊन तेथे गेले. तेव्हा आप्पासाहेबांनी स्वामींना पाहिले तेव्हा त्यांना विलक्षण आनंद झाला. स्वामी आप्पासाहेबांच्या जवळ गेले. त्यांच्या तात्काळ लक्षात आले की त्यांना विषमज्वर झाला आहे. स्वामींनी त्यांचा हात हातात घेतला. कपाळावरून हलकेच हात फिरवला, सर्वांगावरून हात फिरवला. स्वामी जसे जसे हात फिरवू लागले तसे तसे विषमज्वराने तापले शरीर शांत होऊ लागले. काही क्षण गेले आणि आप्पासाहेबांना दरदरून घाम फुटला आणि आप्पासाहेब बरे झाले. आप्पासाहेब उठून बसले. त्यांनी स्वामींच्या चरणांना मिठी मारली आणि आपले आनंदाश्रू त्यांनी स्वामी चरणांवर अर्पण केले. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.